नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीला नेहमी येणारे प्रश्न बोट आणि प्रवाह या प्रकरणावर येतात आणि मुलांना ते खूप अवघड जातात. परंतु आपल्याला बोट आणि प्रवाह हे प्रकरण फक्त तीनच शब्दांमध्ये आपल्याला संपवायचंय आणि ते खूप सोपं आहे. मग बघा, आपल्याला पहिल्यांदा येतं तीन शब्द म्हणजे पहिला यू, नंतर यस आणि नंतर येतं डी. यू म्हणजे विरुद्ध दिशेने असणारा वेग, विरुद्ध दिशेने, विरुद्ध दिशेने असणारा वेग, विरुद्ध दिशेने वेग. यस म्हणजे संथ पाण्यातील वेग, यस म्हणजे संथ पाण्यातील वेग, यस म्हणजे संथ पाण्यातील वेग आणि डी म्हणजे दिशेने असणारा वेग, दिशेने असणारा वेग, दिशेने असणारा वेग. बोट आणि प्रवाह हे प्रकरण आपल्याला ह्या तीन शब्दांवरती संपून टाकायचं. यू म्हणजे विरुद्ध दिशेने वेग, एस म्हणजे संथ पाण्यातील वेग आणि डी म्हणजे दिशेने असणारा वेग. मग आता बघा, पहिलं प्रश्न आपल्यास हा विचारलेला आहे का एक बोट प्रवाहाच्या दिशेने वीस किलोमीटर प्रति आवर या वेगाने जाते व प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने बारा किलोमीटर प्रति आवर वेगाने येते, तर बोटेचा संथ पाण्यातील वेग किती? मग आपण तीन शब्द लक्षात धरले, पहिला शब्द आहे यू, दुसरा शब्द आहे यस आणि तिसरा शब्द आहे डी. मग यू म्हणजे विरुद्ध, यू म्हणजे विरुद्ध, एस म्हणजे संथ आणि डी म्हणजे दिशेने. डी म्हणजे कोणता आहे? दिशेने. मग आपल्याला दिला प्रवाहाच्या दिशेने वेग आहे वीस किलोमीटर, मग दिशेच्या खाली आपण लिहिला वीस किलोमीटर. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग दिला बारा किलोमीटर, मग प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने दिला बारा किलोमीटर आणि आपल्याला संथ पाण्यातील वेग काढायचा आहे. मग आता बघा, संथ पाण्यातील वेग काढायचा, मग ह्या दोघांची काय करा, नेहमी बेरीज करा. मग दोघांची बेरीज येते वीस अधिक बारा, मग वीस अधिक बारा बेरीज येते बत्तीस. वीस अधिक बारा किती बेरीज झाली? बत्तीस. मग संथ पाण्यातील वेग बरोबर, संथ पाण्यातील वेग बरोबर, संथ पाण्यातील वेग बरोबर हा जो बत्तीस आलेला आहे तुमचा, मग बत्तीस भागाकारामध्ये नेहमी दोन करा, मग बे एक बे, बे एक बे एक उरला बे सक बारा. मग संथ पाण्यातील वेग आला सोळा किलोमीटर प्रति हवर्स. किती आला? सोळा किलोमीटर प्रति हवर्स. खूप सोपा आहे, फक्त हे तीन शब्द लक्षात धरायचे, विरुद्ध, संथ आणि दिशेने, म्हणजे यू, एस आणि डी. मग आपलं उत्तर आलंय सोळा किलोमीटर प्रति हवर वेग. बघा मग हा दुसरा प्रश्न तशाच स्वरूपाचा प्रश्न विचारला, एक बोट प्रवाहाच्या दिशेने अठ्ठावीस किलोमीटर प्रति आवर वेगाने जाते, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वीस किलोमीटर प्रति आवर वेगाने येते, तर बोटीचा संथ पाण्यातील वेग किती? सेम तीन शब्द लक्षात धरायचे, पहिला तो यू, दुसरा एस आणि तिसरा काय तो डी. यू म्हणजे विरुद्ध, यू म्हणजे विरुद्ध, एस म्हणजे संथ आणि डी म्हणजेच काय? दिशेने. मग आता ज्याच्या त्याच्या खाली जे काही युनिट दिलेलं आहे ते टाकून घ्या. पहिलं प्रवाहाच्या दिशेने, प्रवाहाच्या दिशेने अठ्ठावीस आहे, मग दिशेने अठ्ठावीस आपण इथं अठ्ठावीस लिहून घेतलं. त्यानंतर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वीस आहे, मग विरुद्ध दिशेने आपण इथं काय केलं? वीस लिहिलं. आणि आपल्याला संथ पाण्यातील विचारला इथं प्रश्नचिन्ह. मग काय, जसं मगाच्या उदाहरणामध्ये आपण बेरीज केली तशी बेरीज करून घ्या. वीस अधिक अठ्ठावीस येते अठ्ठेचाळीस आणि मग आपल्याला विचारलं संथ पाण्यातील वेग किती, मग संथ पाण्यातील वेग बरोबर संथ पाण्यातील वेग बरोबर अठ्ठेचाळीस भागाकारामध्ये नेहमी येतात दोन, मग बे एक बे, बे दोन चार, बे चौक आठ, म्हणजे उत्तर आलंय चोवीस किलोमीटर प्रति हवर्स. मग संथ पाण्यातील वेग आला चोवीस किलोमीटर प्रति हवर्स. मग पर्याय क्रमांक तीन हे आलं आपलं उत्तर. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा तिसरा प्रश्न तुम्हाला सोडवायचा आहे आणि कमेंटमध्ये याचा आपल्याला राईट आन्सर द्यायचा आहे. बघा प्रश्न काय दिलाय, एक बोट प्रवाहाच्या दिशेने छत्तीस किलोमीटर प्रति आवर वेगाने जाते, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने सोळा किलोमीटर प्रति आवर वेगाने येते, तर बोटीचा संथ पाण्यातील वेग किती? हे प्रश्न सोडवा आणि कमेंटमध्ये याचं उत्तर मला द्या. बघा आता पुढचा प्रश्न थोडासा चेंज झालेला आहे. त्यांनी प्रश्न दिलाय, एक बोट प्रवाहाच्या दिशेने सव्वीस किलोमीटर प्रति आवर या वेगाने जाते, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने चौदा किलोमीटर प्रति आवर वेगाने येतो, तर प्रवाहाचा वेग किती? आता प्रवाहाचा वेग विचारलेला आहे, परंतु सोडवायच्या त्या स्टेपनी तीनच शब्दांनी. पहिला तो यू, दुसरा येतो एस आणि तिसरा येतो डी. यू म्हणजे विरुद्ध, एस म्हणजे संथ आणि डी म्हणजेच दिशेने. सोडवायचं तसंच. आता बघा प्रवाहाच्या दिशेने दिलाय सव्वीस किलोमीटर, मग आपण इथं लिहिलं सव्वीस किलोमीटर. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने दिलाय चौदा किलोमीटर, आपण इथं लिहिलं चौदा किलोमीटर. सर्वप्रथम संथ पाण्यातील वेग काढून घ्या. मग संथ पाण्यातील वेग जर काढायचा तर आपणास माहिती आहे या दोघांची बेरीज करायची. मग चौदा अधिक सव्वीस किती येतं बरं, चाळीस. मग संथ पाण्यातील वेग बरोबर, मग संथ पाण्यातील वेग बरोबर, मग संथ पाणी, मग संथ पाण्यातील वेग बरोबर आपल्या आला चाळीस छेदस्थानामध्ये दोन, बे एक बे, बे दोन चार वीस. मग संथ पाण्यातील वेग वीस आला. मग आपण तो इथं काय करू, वीस लिहून घेऊ. मग आता एक गोष्ट याच्यामध्ये महत्वाची असते का, इकडून इथे जाताना प्लस होत असतो वेग, इकडे जाताना प्लस होतो आणि इकडे येताना वेगाची वजाबाकी होते. इथं वेगाची वजाबाकी होते आणि हाच मधील आपला वेग असतो प्रवाहाचा. हा कोणता असतो, प्रवाहाचा. हा वेग असतो प्रवाहाचा. मग प्रवाहाचा वेग बरोबर, प्रवाहाचा वेग बरोबर मध्ये वीस आणि ते चौदा आहे, मग वीस वजा चौदा, मग प्रवाहाचा वेग आलाय सहा किलोमीटर प्रति हवर्स. किती वेग आला, सहा किलोमीटर प्रति हवर्स. मग पर्याय क्रमांक चार हे आलं आपलं उत्तर. प्रवाहाचा वेग संथ पाण्यातील वेग इकडे येताना वजा होतो आणि इकडे जाताना प्लस होत असतो, तो तुमचा प्रवाहाचा वेग असतो. बघा पुढचा प्रश्न तसाच आहे. एक बोट प्रवाहाच्या दिशेने बत्तीस किलोमीटर प्रति आवर वेगाने जाते, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने अठरा किलोमीटर प्रति आवर वेगाने येते आणि प्रवाहाचा वेग आपल्याला विचारलाय. सेम करायचं, तीन शब्द, पहिला येतो यू, दुसरा येतो एस आणि तिसरा येतो डी. प्रवाहाच्या दिशेने किती दिलाय, बत्तीस, आपण इथं लिहिला बत्तीस. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने किती दिला आपला, अठरा. आणि आपल्याला संथ पाण्यातील पहिल्यांदा काढून घ्यायचा. मग संथ पाण्यातील काढायचा म्हटलं यांची काय करा, बेरीज करा. बत्तीस अधिक अठरा आपली बेरीज येते पन्नास. किती येते, पन्नास. आणि मग संथ पाण्यातील वेग आपल्याला काढायचा आहे. संथ पाण्यातील, संथ पाण्यातील बरोबर आपल्याला पन्नास भागाकारामध्ये काय येईल, दोन. मग बे एक बे इथं आले पंचवीस. मग संथ पाण्यातील वेग किती आला, पंचवीस. आणि आपल्याला प्रवाहाचा वेग विचारलाय. प्रवाहाचा वेग काढत असताना इकडे येताना विरुद्ध दिशेकडे येताना वजाबाकी होत असते आणि संथ पाण्यातून दिशेकडे जाताना प्लस होत असते. मग प्रवाह बरोबर प्रवाहाचा वेग बरोबर पंचवीस वजा अठरा, उत्तर किती आलं आपलं? सात किलोमीटर प्रति हवर्स. किती उत्तर आलं? सात किलोमीटर प्रति हवर्स, पर्याय क्रमांक दोन. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि हे असे अवघड प्रश्न सोडवणारे सह्याद्री करिअर अकॅडमी सिन्नर या आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. धन्यवाद.